Hello everyone, good evening. तर आत्ताच मागच्या एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की जॉबवरून आल्यानंतर संध्याकाळी रात्री झोपेपर्यंतचं माझं रुटीन. तर आता डेली डेली ब्लॉगमध्ये काय दाखवणार, म्हणजे तेच आपले डेलीचे कामं असतात नाही का. तर आज संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर मला थोडी भूक लागली होती आणि पहिल्या दिवशीच्या रात्रीच्या शिळ्या पोळ्या पडलेल्या होत्या. सकाळी बनवलेल्या तर खाल्ल्या गेलेल्या होत्या, पण शिळ्या पोळ्या तशाच होत्या. मग त्या पोळींचे ना मी वेपर्स बनवते. कसे बनवायची रेसिपी खूप जास्त सोपी. तेल कडकडीत तापवून घ्यायचं, त्यानंतर पोळींचे आपल्याला पाहिजे तसे चौकोनी त्रिकोणी ट्रायंगल शेपमध्ये आपण कट करू शकतो आणि त्यानंतर ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे कडक होईपर्यंत. आणि त्यानंतर मला कंटाळा आला होता चौकोनी वगैरे कट करायचा, म्हणून मी हातानेच रँडमली तुकडे करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी मिरची टाकायची, लाल तिखट, मीठ आणि मॅगी मसाला. त्यानंतर एकदम क्रंची झाले होते, खूप टेस्टी झाले होते ते. आणि हे वेपर्स चवीला खूप छान असतात, लहान मुलांना पण खूप जास्त आवडतात. तर रायबाला आणि शाहूला दिले तर ते पहा मस्त एन्जॉय करून खात आहेत. तर जेव्हा घरामध्ये लेफ्ट ओव्हर पोळी असतात ना, तर त्यांच्यापासून जर बनवले ना असे वेपर्स तर खूप जास्त छान वाटतात आणि पोळ्या पण संपून जातात. त्यानंतर संध्याकाळी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे एके ठिकाणी उद्यापनाला जायचं आहे म्हणून तयारी करत आहे. आणि माझ्या पहिले रायबा आणि रायबाचे पप्पाच रेडी झालेले आहेत. उद्यापनाच्या ठिकाणी गेली. आता मला ब्लॉगिंग करायला असं बाहेर आवडत नाही जास्त कोणासमोर, त्यामुळे मी तिथं व्हिडिओ वगैरे शूट काही केलेला नाही. पण या ठिकाणी रायबा खेळतोय. तर उद्यापनामध्ये गेल्यानंतर तिथं पूजा वगैरे केली, ते सगळं जेवण वगैरे केलं पुरणपोळीचं. त्यानंतर हळदी फंक्शनला जायचं होतं, तिथं थोडा वेळ व्हिजिट दिली, जेवण वगैरे काही केलं नाही. हळदी फंक्शन झालेलं होतं, आम्ही लेट पोहोचलो होतो कारण उद्यापनाच्या तिथं जेवणासाठी उशीर झाला. त्यानंतर या ठिकाणी उद्यापनामध्ये मला मिळाला हा छान असा ब्लाऊज पीस, जो की मी शिवल्यानंतर तुम्हाला दाखवणार. त्यानंतर लक्ष्मी मातेचं पुस्तक, पंचपाळ, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, गहू आणि केळी. त्यानंतर घरी आली, साडी वगैरे चेंज केली, रायबाला झोपी लावलं. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.